जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 3/3/2025 रोजी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या वतीने पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांना निवेदन देण्यात आले. बिहार येथील जगप्रसिद्ध बुद्धगया येथील बुद्धविहार ब्राह्मणाच्या कब्जातून मुक्त करा व बौद्ध धर्मियांच्या स्वाधीन करा, अशी मागणी पुण्यासह संपूर्ण देशभरातून होत आहे. भदंत सोमानंद, राष्ट्रीय प्रभारी भिक्खू संघ, प्रकाश कांबळे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क पुणे जिल्हा अध्यक्ष, सविता सोनवणे, जिल्हा प्रमुख महिला विंग, बाळासाहेब धावारे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, के. पी. गजभिये, शेषनारायण पवार, प्रदीप कुमार सोनवणे, दुशांत खोब्रागडे, P. T. Shinde, P. B. Ubale, Chandrakant Gaikwad अन्य पद अधिकाऱ्यांच्या निवेदनावर सह्या आहेत.
लोक असलेली.
जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज पुणे जिल्हा अधिकारी कार्यालय येथे आलेलो आहेत आणि या ठिकाणी काही सामाजिक संघटना, बामसेफ आणि भारत मुक्ती मोर्चा अशा संघटना आहेत. त्या संघटनेच्या वतीने पुणे जिल्हा अधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की विषय आहे की बौद्धगया बचाव, म्हणजे बौद्धगया मुक्ती आंदोलन. बुद्धगया जी आहे ती बौद्धांच्या स्वाधीन करा. बौद्धगयामध्ये बौद्ध महाविहार, गौतम बुद्धाचे जे मोठं विहार आहे, जो जागतिक कीर्तीचं विहार आहे, ते जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि ते विहारावरती पंडित लोकांनी म्हणजे ब्राह्मणांनी त्याच्यावर कब्जा केलेला आहे. तो कब्जा त्यांनी काढून घ्यावा आणि ते विहार मुक्त करून बौद्धांच्या स्वाधीन करावं, यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. निवेदन पुणे जिल्हा अधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. भंतेजी, आजचा काय विषय काय आहे? आपण कलेक्टर साहेबांना भेटलात, निवेदन दिलेलं आहे, विषय काय नेमका सांगा.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या द्वारे संपूर्ण भारतातील बुद्धिस्ट पुरातत्व विरासत वाचवण्यासाठी आणि महाबोधी बुद्ध विहार जे बुद्धगयाला आहे ते वाचलं पाहिजे, ते ब्राह्मणांच्या कब्जातून निघालं पाहिजे. ब्राह्मणांचा त्या ठिकाणी कब्जा असता कामा नये. सेम बुद्ध विहाराच्या समोर त्या ठिकाणी हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी सरेआम पिंडदानाचा कार्यक्रम केला जातो. तर हे सगळं त्या ठिकाणी हे काम होऊ नये आणि हिंदू विचारधारेची जी माणसं आहेत, ब्राह्मण लोक आहेत, त्यांचा त्या ठिकाणी कब्जा असता कामा नये. सरकारने इमिजिएट इंटरनॅशनल कायदा असा आहे की ज्यांची प्रार्थनास्थळे असतील त्यांनाच ती मिळावीत, ज्यांची ती धर्मस्थळे आहेत त्यांनाच ती मिळावीत.
बरोबर.
मग बौद्धांच्या धर्मस्थळावर ब्राह्मणांचा कब्जा कशाला? समजते? तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला आम्ही रिक्वेस्ट करतो की लवकरात लवकर त्यांनी ब्राह्मणी कब्जा हटवून बौद्धांना ते स्थळ स्वाधीन करावं.
त्यांच्या स्वाधीन करावं.
यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला मेमोरंडम देण्यासाठी आलेलो आहोत.
हो. हो. आवारे सर, आपण काय?
नमो बुद्धाय, जय भीम. मी Balasaheb Dhaware, Buddhist international network Maharashtra राज्याचा कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम पाहतोय.
हो.
आताच आदरणीय भंते यांनी सांगितलेलं आहे की ते महाबोधी विहार जे आहे ते महाबोधी विहार हे ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे आणि ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी आम्ही बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून 5 चरणामध्ये हा कार्यक्रम राबवत आहोत.
हो. हो. अच्छा.
आणि या पाच चरणाच्या कार्यक्रमामधला हा आजचा जो काही 3 तारखेचा जो काही या ठिकाणी पहिला टप्पा होता तहसील कार्यालयावरती निवेदन देण्याचा, तो निवेदन देण्याचा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी यशस्वीरित्या केलेला आहे.
हो.
नंतर 8 मार्चला आमचा दुसरा टप्पा असणार आहे.
अच्छा.
त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये धरणा आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर करणार आहोत.
हो.
22 मार्चला आम्ही या पुणे जिल्ह्यामध्ये किंवा जिल्हा पातळीवरती सर्व देशभरामध्ये आम्ही रॅली काढणार आहोत.
हो.
आणि 9 एप्रिलला जो भारतामध्ये जी काही जेल भरो आंदोलन आहे भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलं आहे, तर त्या जेल भरो आंदोलनामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचा सुद्धा हा विषय घेऊन आम्ही जेल भरो आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत.
हो.
आणि 1 जुलैला जो काही भारत बंद आहे म्हणजे भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं, तर त्या मोर्चामध्ये सुद्धा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कनं हा विषय घेऊन आम्ही त्याला देखील या ठिकाणी साथ सहयोग देणार आहोत.
हो. वतीने. हो.
म्हणून आम्ही या 5 चरणामध्ये या ठिकाणी हा चरणबद्ध कार्यक्रम करून हे जे विहार आहे ते विहार काय झालं पाहिजे, ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क सुरुवातीपासून काय करत आहे, काम करत आहे.
काम.
आपण जर पाहिलं गेलं, जसे भंते म्हणले गेले की जर प्रत्येक धर्माची जी काही समजा मंदिर आहेत ते मंदिरं त्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये आहेत.
हो. हो. बरोबर आहे. हो.
म्हणजे बुद्धाचं मंदिर या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यात नाहीये, म्हणजे विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात नाहीये, पण बाकीच्या सर्वांची या ठिकाणी आहेत.
नाही.
मग ख्रिश्चन असू द्यात, नंतर या ठिकाणी तुमच्या ठिकाणी जैन असू द्यात, मुस्लिम असू द्यात, या सर्व बाकीच्या सर्व या ठिकाणी धर्मांची जी प्रार्थना स्थळ आहेत किंवा जी मंदिरं आहेत त्यांच्या ताब्यात आहे.
हो. मुस्लिम असू द्या. मुस्लिम, जैन, मुस्लिम, जैन. त्यांच्या. हो.
असंच आमचं देखील म्हणणं आहे की हे मंदिर आमच्या बौद्धांच्या ताब्यात असावं.
ते आमचं बुद्ध.
यासाठी आम्ही बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून राष्ट्रव्यापी आंदोलन या ठिकाणी उभे करत आहोत आदरणीय मेश्राम साहेबांच्या नेतृत्वात. जय हिंद.
काय म्हणतात?
सांगा सांगा सांगा, या पुढे इकडं अलीकडे धावायचं जवळ.
नाव सांगा.
हां.
या इथं थांबा.
माझं जय भीम सर्वांना. माझं नाव सविता सोनवणे. मी भारत मुक्ती मोर्चा महिला संघाचे जिल्हाध्यक्ष आहे.
हो हो,
तर आता सरांनी सांगितल्याप्रमाणेच मलाही असं वाटतं आहे की जर सर्वांची म्हणजे हिंदूंची, मुसलमानांची मंदिरं, मशिदी त्यांच्या त्यांच्या ताब्यात असतील, त्यांचीच लोक तिथे काम करत असतील, तर आमच्या सुद्धा विहारावरती ह्या ब्राह्मणांचा कब्जा नसायला हवा आहे. आमचं विहार आमच्या आमच्या ताब्यात दिलं पाहिजे एवढं.
बरोबर. हो, ओके, ठीक आहे. बोलताय सर, बोला बोला बोला. या, आपलं नाव सांगा.
नमो मी प्राध्यापक कौशल. मित्र, आज आम्ही इथं कलेक्टर कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आज आलो आहोत.
हो,
तर हे निवेदन आहे बिनमार्फत देण्यात येत आहे.
बर,
आज जे निवेदन इथे देण्यासाठी आम्ही लोक आलेलो आहे, याच पद्धतीनं देशभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे कार्य आमचं आज होत आहे, विरोध दर्शवला जात आहे.
हो,
तर मित्रांनो, आज आम्हाला सांगायला असं वाटतं की BT act जो आहे, 49चा जो ॲक्ट आणलेला आहे, हाच मुळात षडयंत्राने आणलेला आहे.
अच्छा,
जसं आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की प्रत्येक धर्माच्या ह्याला धर्मस्वातंत्र्य आहे, तुम्हाला धर्माचं स्थळ बांधण्याचं किंवा मंदिर बांधण्याचं आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला आचरण करण्याचं भारतीय संविधानानं तुम्हाला हे दिलेलं आहे, स्वातंत्र्य दिलं आहे.
आचरण करायचं. हो, स्वातंत्र्य मोबाईल दिले.
मग हे बौद्धांनाच का नाही, हा प्रश्न त्यावेळीपासून आजपर्यंत तसाच प्रलंबित आहे.
बरोबर. हो,
ब्राह्मणी व्यवस्था या प्रश्नाला सातत्याने दाबत आहे.
काय कारण, काय नेमकं त्यांचा हेतू काय?
ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये हे जे लोक आहेत हे एक तर बौद्ध स्थळांचं नुकसान करत आहेत किंवा त्याचं परिवर्तन करत आहे. कुठं बुद्धाच्या मूर्तीला ते साडी नेसवतात, कुठली देवी डिक्लेअर करतात आणि त्या ठिकाणी त्यांची धर्मस्थळं डिक्लेअर करून त्या ठिकाणी त्यांचा धर्माचा धंदा चालू आहे. तर ही बौद्ध विरासत,
म्हणजे बहुजन समाज किंवा हा बौद्ध समाज हा ब्राह्मणी गुलामगिरीतून बाहेर निघू नये असं षडयंत्र आहे काय?
येस येस, हे बरोबर आहे.
बरं ना, बरोबर
याचमुळं या ठिकाणी विरोध दर्शवणं हे आमचं सर्वांचंच काम आहे. जी विरासत आमची आहे, 84,000 बौद्ध स्थळं सांगितली जातात सम्राट अशोकाच्या काळात, ती गेली कुठे हा प्रश्न आजही कोणाला पडत नाही.
बरोबर बौद्ध,
हे फार महत्त्वाचं आम्हाला वाटतं. आणि आज जी काही बौद्ध स्थळं म्हणून जी प्रसिद्ध आहे, जसं बोधगया किंवा अन्य ठिकाणं आहे, त्यावर देखील यांनी कब्जा केलेला आहे.
हो हो,
आणि तो कब्जा हटवण्यासाठी आम्ही पूर्ण या ब्राह्मणी व्यवस्थेलाच विरोध करत आहोत.
बरोबर.
आणि म्हणून त्याचाच एक टप्पा म्हणून आम्ही या बीनच्या माध्यमातून हे आंदोलन आम्ही करावयास घेतलेलं आहे. धन्यवाद.
यहाँ पे पिंड होता है। कब से करा रहे हो?
यहाँ फिर हमको लगता है कि 2010 से।
हाँ, 2010 से पिंड करा रहे हो।
तो ये बुद्ध विहार तो बुद्ध के ज्ञान प्राप्ति का स्थल है।
आता है, यात्री करवाते हैं। ज्ञान प्राप्ति का स्थल वहाँ
और ये पूरा परिसर है, देखो उधर भी ये पूरा परिसर है। तो इस परिसर में तो बौद्ध लोग होते हैं। तो ये पिंड कौन सी मान्यता में होते हैं?
यहाँ भी
ये किस मान्यता का प्रतीक है?
पितृ का अंश यहाँ पे भी है।
नहीं, किन की मान्यता है ये? हिंदुओं की है ना?
हाँ, पितृ का
तो हिंदुओं की मान्यता के लिए आपको कहाँ कराना चाहिए? काशी में कराना चाहिए, मथुरा में कराओ।
नहीं, यहाँ गया में भी होता है।
तो गया में तो बहुत बड़ी जगह है ना, गया में पूरा शहर आता है, गया में ये आता है क्या?
जी, तो हर जगह भी होता है।
इस शास्त्रों में ये तो बुद्ध का महासंबोधि स्थल है।
नहीं, हम यहाँ बचपन से जब से हमारे बाप आए, दादा आए, मैं भी आ रहा हूँ।
क्योंकि इसलिए आ रहे ना क्योंकि बौद्ध समाज नहीं जागा, बौद्ध समाज को पता नहीं था। राम मंदिर में जाके कोई नमाज पढ़ेगा अच्छा लगेगा है? बताइए आप। कोई जाके विष्णु के मंदिर में जाके चर्च की घंटी बजाएगा अच्छा लगेगा आपको? तो ये पवित्र स्थल पूरी दुनिया में बुद्ध के नाम से फेमस है, प्रसिद्ध है। पूरी दुनिया के लोग यहाँ बुद्ध को नमन करने आते हैं। वो आपको देखेंगे क्या सोचेंगे कि भाई ये हिंदू मान्यता के लोग हैं, बौद्ध मान्यता के स्थल पे लोग आए हैं। तो पवित्रता पवित्रता होती है भाई। आप अगर आपकी वेशभूषा है तो पंडित जी हो, अभी आपको कोट पैंट पहना दे कौन पंडित जी कहेगा? नहीं कहेगा ना कोई। तो पंडित जी का एक अपनी गरिमा है, एक वेशभूषा है, वो बनी रहनी चाहिए। तो बुद्ध विहार की एक अपनी गरिमा है, इसकी एक मान्यता है। तो इस मान्यता में आप लोगों ने जो ये श्राद्ध का, जो पिंडदान का या पिंडा पराने का जो ये आडंबर शुरू कर दिया है, क्या नहीं आपको लगता है कि आप लोग गलत कर रहे हैं? भाई आपको यह नहीं करना चाहिए, क्योंकि इसलिए क्योंकि अगर ये बातें आगे बढ़ेगी, अब विवाद बढ़ेगा, तो विवाद तभी तो टकराएगा। आपकी मान्यता तो आपकी मान्यता आपकी सीमा में होनी चाहिए। तो अभी जो सरकार है, चाहे केंद्र सरकार हो, चाहे भाई बिहार सरकार हो, चाहे यूपी की सरकार हो, वो क्या कह रही है? हिंदुओं को हिंदुओं की मान्यता माननी चाहिए अपने स्थलों पे, बौद्धों को बौद्धों को माननी चाहिए। तो पंडित जी ठीक है अभी कर रहे हैं आप,
इस बात की हम और पंडा जगह अध्यक्ष।
पंडा करेगा नहीं, हम भी प्रयास कर रहे हैं। अब बड़ी वो चलने वाली है एक अभियान, इस अभियान में आने वाले अगले साल, अब की श्राद्ध हुआ, अगले बार श्राद्ध।
तर मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. धन्यवाद.